Hello everyone, I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी हिरा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे GetFit Life with Hira. पुरातन काळामध्ये जेव्हा खाण्याचे ऑप्शन अवेलेबल नव्हते तेव्हा आजारही नव्हते. जसजसे खाण्याचे ऑप्शन वाढत गेले तसतसे आजारही वाढत गेले. चला तर मग हा खाण्याचा पॅटर्न समजून घेऊया. या सृष्टीवरती जेव्हा मानवाचा जन्म झाला, म्हणजे जो आधी मानव होता त्याला कित्येक दिवस खायला मिळत नसायचे. त्यानंतर जेव्हा केव्हा त्यांना खायला मिळायचे त्यावेळेस त्यांची पार्टी असायची. मग ते हे अन्न ते स्टोअर करून ठेवायचे आणि ह्या स्टोअर केलेल्या अन्नापासून त्यांना जी ऊर्जा मिळायची त्याचा ते कित्येक दिवस यूज करायचे आणि त्यानंतर त्यांची फास्टिंग चालू व्हायची. ही फास्टिंग तोपर्यंत असायची जोपर्यंत त्यांना पुन्हा काही खायला मिळत नाही. म्हणजे त्या लोकांचा जो पॅटर्न होता तो ईट, स्टोअर, बर्न, फास्टिंग असा त्या लोकांचा पॅटर्न होता. पण आता तसं आहे का? तर अजिबात नाही. आता आपण फक्त ईट आणि स्टोअर एवढंच करतो. आता आपल्याकडे खाण्यासाठी एवढे ऑप्शन अवेलेबल आहेत की आपलं एक खाणं होत नाही तोपर्यंत आपलं दुसरं खाणं रेडी असतं. त्यामुळं बर्न आणि फास्टिंग या दोन गोष्टी होत नाही आहेत. आता जर आपण फक्त स्टोअरच करणार असेल तर आपल्या फॅटमध्ये तर इन्क्रीज होणारच, त्यामुळे लठ्ठपणा, वजन वाढणे या सगळ्या गोष्टी तर येणारच. आणि वजन वाढले की अनेक गंभीर आजारही होतात. त्यामुळे वेट लॉस हा एकमेव ऑप्शन आहे. तसं पाहायला गेलं तर वेट लॉस सर्वांना करायचा असतो, पण स्ट्रिक्ट डायट किंवा हेवी एक्सरसाइज कुणालाही करायची नसते. जर तुम्हाला तुमचा वेट लॉस करायचा असेल आणि तेही without strict diet and heavy exercise, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा छोट्या छोट्या सिम्पल टिप्स देणार आहे, त्यामुळे तुमचा खूप इझिली वेट लॉस होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी उठल्यानंतर ना तुम्हाला सर्वात आधी वॉर्म वॉटर घ्यायचे आहे. त्यानंतर थोड्या वेळाने तुम्हाला तुमचा टी घ्यायचा आहे, पण तुम्हाला तुमच्या मिल्क टीऐवजी ग्रीन टी घ्यायचा आहे. तुम्ही दिवसातून 2 ते 3 ग्रीन टी घेऊ शकता. आपल्या जेवणामध्ये प्रोटीन, फायबर रिच फ्रूट्स, व्हेजिटेबलचा समावेश करा, त्यामुळे जास्त वेळ तुम्हाला भूक लागणार नाही. दिवसभर तुम्हाला 9 ते 10 ग्लास पाणी प्यायचे आहे. जर तुम्ही वॉर्म वॉटर घेतलं तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल. वीकमधून तुम्हाला 5 ते 6 दिवस वर्कआउट करायचे आहे. मिनिमम 30 मिनिट्स वर्कआउट करणं खूप गरजेचे आहे. आता वेळ असते रात्रीच्या डिनरची. रात्रीचा डिनर तुम्हाला 7 ते 7:30पर्यंत करायचा आहे. त्यानंतर काहीही खाऊ नका. वाटलं तर तुम्ही झोपण्यापूर्वी एक ग्रीन टी घेऊ शकता. स्ट्रेस अजिबात घेऊ नका आणि रात्री 7 ते 8 तासांची झोप नक्की घ्या.
जर तुम्हाला सिरियसली वेट लॉस करायचं असेल तर तुम्हाला काही गोष्टींसाठी स्ट्रिक्टली नो बोलावं लागेल. ते म्हणजे no fast food, no junk food, no process food, no packets food, no refined flour. बाहेरचं अजिबात खाऊ नका, घरचंच जेवण करत जा. तुम्ही जर ह्या सगळ्या टिप्स कन्सिस्टंटली फॉलो केल्या तर तुम्हाला रिझल्ट नक्कीच मिळेल. वाटलं तर तुम्ही तुमचं संडेला चीट डे करू शकता. या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करा, तुमचा वेट लॉस नक्की होईल आणि ह्या वेट लॉस जर्नीमध्ये तुम्हाला मजाही येईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. Thank you for watching. Bye bye.